आजचा हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश, हिंगोलीकरांचा पैसा हा व्यर्थ गेला, व्यर्थ गेला. मी आता काय म्हणतो तुम्हाला, मी प्रत्यक्ष ज्या ठिकाणी मी उभा आहे त्या ठिकाणाचं दृश्य दाखवत आहे. हे समोरी पहा, स्वर्गवासी खासदार संसदरत्न राजीव सातव नाट्यगृह, हिंगोली नगर परिषद हिंगोली. हे आहे हिंगोली जिल्ह्याचं नाट्यगृह. मग हे नाट्यगृह कशासाठी स्थापन केलेलं आहे, कशासाठी इमारत एवढी उभी केलेली आहे? तर हिंगोली जिल्ह्यामधील कलाकारांना एक वैयक्तिक त्याचं स्वतःचं व्यासपीठ सरकारने उभं करून दिलेलं आहे, असा याचा हेतू होतो. पण आज जर तुम्हाला मी पाहिलं तर दाखवतो तुम्हाला, या जे हेतू या इमारत उभं करण्याच्या पाठीमागचं आहे, हे हेतू तुम्हाला मी प्रत्यक्ष दाखवतो. एक तर अशा प्रकारची घाण आहे, लेंडा आहे, सर्व आहे. ही जनता आहे का लेंडा म्हणजे नाही. मग अशा प्रकारे हेतू बघा, हेतू जनतेच्या पैशाला कसा आग लावायची आणि कसा भ्रष्टाचार करायचा हे तुम्हाला या गोष्टीतून कळतं. जनतेच्या पैशाने उभ्या केलेल्या इमारतीला, नाट्यगृहाला चक्क कुलूप आहे. मग हेतू काय होता की हिंगोलीतील कलाकारांना त्याचं व्यासपीठ हे सरकारी खात्यातून उभं करून देणं. पण ते व्यासपीठ उभं तर केलंच, पण त्याला खुलं कोण करणार? हे व्यासपीठ खुलं का नाही? हा सरळ पैसा होतो. मग हिंगोलीकरांचा पैसा हा ज्या माध्यमातून वाया गेला, खरं ते हिंगोलीकरांनी विचार करायला पाहिजे. नाट्यगृह आहे पण नाटक नाही, नाट्यगृह आहे पण कलाकार नाही, नाट्यगृह आहे पण व्यासपीठ नाही, अशी स्थिती हिंगोली जिल्ह्याची झालेली आहे. आणि हिंगोलीकर हे गप का? हिंगोली जिल्ह्याचा प्रतिनिधी गप का? हिंगोली जिल्ह्याचे कलाकार गप का? असा मोठा प्रश्न उत्पन्न होतो. मग अशा वेळेस जनतेला, स्वतः जनतेला उभं राहून प्रशासनाला विचारायला पाहिजेत की तुम्ही ज्या आमच्या पैशाचा उधळण करता, अशा प्रकारे कुठे स्वच्छता नाही, काय नाही, ती का करता? मग जर व्यासपीठच खुलं नसेल तर मग ही इमारत आज हिंगोलीकरांचे करोडो रुपये मातीत घातले. कारण की एकही या नाट्यगृह निर्माण केलं तेव्हापासून कलाकार निर्माण करायचे नाही आहेत का? यासाठी आहेत का? मग अशा नाट्यगृहाची गरज काय? जर त्या नाट्यगृहामध्ये कलाकार निर्माण होत नसेल, पिढीला मार्गदर्शन करणारे प्रवक्ते निर्माण होत नसतील, तर मग अशा नाट्यगृहाची हिंगोली जिल्ह्याला गरज काय? याचा अर्थ हिंगोली जिल्हा ज्या प्रकारे कराच्या माध्यमातून पैसा भरतो, तो पैसा संपूर्ण वाया जातो. ही आज हिंगोली जिल्ह्याची स्थिती आहे आणि नेतृत्व करणारे लोकच हे याकडे दुर्लक्ष करतात, प्रशासन दुर्लक्ष करते, इतकंच नाही की कलाकारही दुर्लक्ष करतात. अशा वेळेस सर्वांना विनंती आहे, कलाकारांना, हिंगोलीच्या सर्व कलाकारांना विनंती आहे की तुमचं करिअर ज्या माध्यमातून तुम्हाला घडायचं आहे आणि ते व्यासपीठ तुम्हाला मिळत आहे, तर हे नगरपालिकेचं व्यासपीठ यासाठी तुम्हाला आवाज उचलावा लागेल आणि तुमच्या हक्काचं सभागृह हे खोलून घ्यावं लागेल. आज हे बंद स्थितीमध्ये आहे. करोडो रुपये खर्च करून जर या नाट्यगृहातून एकही व्यक्ती परिपूर्ण कलाकार होऊन निघत नसेल, तर अशा नाट्यगृहाची हिंगोली जिल्ह्याला गरज आहे का, असा माझा सर्व खरा सवाल हिंगोलीकरांना पण आहे. जनतेचा पैसा वेस्ट जातो याचं काही नाही, यांचे घरं भरतात. अगदी आज या माध्यमातून मी हिंगोलीकरांना सावध करण्यात किंवा जागृत करण्याचा प्रयत्न करत आहे की हिंगोलीकरांनो, तुम्हाला तुमचा अधिकार आता कोणत्याच प्रतिनिधित्व करणाऱ्या खोट्या व्यक्तीकडून न मागता स्वतः स्वाभिमानाने उभे राहा आणि हक्क मिळवा, हीच सर्व हिंगोलीकरांना विनंती. सर्वांना जय भीम. मी हिंगोली जिल्हा अध्यक्ष, आझाद समाज पार्टी, काशीराम. पुनश्च मी सर्वांना एकदा जय भीम सांगतो. जय भीम.